राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवस सेवा पंधरवाडा अंतर्गत करंजाडे येथे सन्मान सोहळा. करंजाडे येथील माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवाडा उपक्रमांतर्गत स्वच्छता दूत व आशा सेविकांचा पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांच्या समाजाच्या आरोग्य आणि स्वच्छतेसाठी सातत्याने कार्यरत व्यक्तिमत्वांचे कौतुक करत रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी त्यांचा सन्मान करण्यात आला. स्थानिक जनतेने या उपक्रमाचे स्वागत केले असून सेवाभावी कार्याचा सन्मान या भावनेतून हा सन्मान सोहळा स्मरणीय ठरला. तसेच नागरिकांनी मन की बात कार्यक्रम ऐकण्यासाठी हजेरी लावली. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, करंजाडे, पनवेल.
बात कर रहा हूं शहीद भगत सिंह और लता दीदी की। साथियों, अमर शहीद भगत सिंह हर भारतवासी, विशेषकर देश के युवाओं के लिए एक प्रेरणापुंज है। निर्भीकता उनके स्वभाव में कूट कूट कर भरी थी। नाव यानी हवा के वेग से आगे बढ़ने वाली नाव से पचास हजार किलोमीटर की यात्रा कर सकते हैं।
करंजाडेचे सरपंच, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या माध्यमातून आणि बीजेपीच्या संयुक्त विद्यमाने अ, ब- नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा या ठिकाणी मन की बात असेल आणि अ, सेवा देणारे स्वच्छता दूत असतील, आशा वर्कर असतील, यांचा सन्मान या ठिकाणी पाहायला मिळाला. काय एकूणच भाव व्यक्त करा.
सन्माननीय भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम आम्हा सर्व करंजाडेवासीय आणि भारत देशीय वासीय यांच्याकडनं मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि सेवा पंधरवडा अंतर्गत विविध कार्यक्रम संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून करंजाडे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत मी अतिशय म्हणजे मनाने सांगतो की आदरणीय आमचे स- सहकारी रामेश्वरजी आंकरे यांनी ज्या पद्धतीनं आशा वर्कर असतील आणि स्वच्छता दूत असतील यांचा सत्कार समारंभ त्यांनी इथे ठेवलेला आहे. आज एवढ्या भर पावसात देखील हे सर्वजण उपस्थित राहिलेत. त्याच्यामुळे मला एक कळतंय की भारत देशाप्रती आपलं असलेलं प्रेम हे ह्याच्यातून दिसतंय. कारण एवढी उपस्थिती एवढ्या भर पावसात, कोणाला वाटलं असेल की कार्यक्रम कॅन्सल होईल, परंतु नाही. सर्व मग माझ्या महिला भगिनी असतील, आशा वर्कर, माझे अ, बंधू असतील जे स्वच्छता दूत म्हणून काम करतात, हे सगळेजण उपस्थितीत राहिलेत. त्याच्यामुळे रामेश्वरवर असणारं प्रेम देखील दिसून येत आहे आणि भारत देशावरचं महत्वाचं प्रेम आणि त्यांच्या भावना या देखील त्याच्यातून दिसून येत आहेत. मी मनापासून तुमचं कौतुक करतो की आपणा सर्वांचा सन्मान हे अ, आपले रामेश्वरजी आणि पूर्ण टीम त्यांची सगळी करते. त्याच्यामुळे मला मनस्वी आनंद आहे.
एकूणच आपण मनोगत व्यक्त करताना आशा वर्कर्स असतील किंवा स्वच्छता दूत असतील, हे भारत सदृढ ठेवण्याचं काम करतायत आणि अशा अ, सेवा देणाऱ्या व्यक्तिमत्वाचा सन्मान अ, रामेश्वर आंग्रे यांनी केला. काय भाव व्यक्त कराल?
मी नक्कीच सांगेन, मी मगाशीच सांगितलं की भारत देश आज स्वच्छ दिसतोय, भारत देश पुढे जाताना दिसतोय आणि भारत देश आरोग्यदायी म्हणजे आरोग्यमुक्त दिसतोय किंवा आरोग्य संपन्न दिसतोय. तर त्याचं हे कारण म्हणजे ह्या आपल्या आशा वर्कर आणि स्वच्छता दूत आहेत. कारण शेवटी जिथे स्वच्छता आहे तिथे सुदृढपणा आहे. हे आपल्याला जसं घरात आपण बघतो त्या पद्धतीनंच बाहेरच्या वातावरणात देखील आता आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे आशा वर्कर आणि स्वच्छता दूत यांचं मनापासून म्हणजे अगदी मनापासून, मनाच्या अंतःकरणापासून मी कौतुक करतो आणि त्यांना व्यवस्थित ठेवणं हे खरं राज्यकर्त्यांचं आणि आम्हा सर्व मंडळींचं काम आहे. त्याच्यामुळे आशा वर्कर, स्वच्छता दूत यांना कशा पद्धतीनं सुदृढ ठेवणं, त्यांचं कुटुंब कशा पद्धतीनं व्यवस्थित ठेवणं याची जबाबदारी खऱ्या अर्थानं आपल्यावर आहे आणि ती इथून पुढे नक्कीच जेवढं शक्य असेल तेवढे आम्ही त्याच्यात प्रयत्न करणार.
मन की बात मधून अनेक कला गुण भारताचे वैशिष्ट्यमय जे पाहायला मिळतात आणि ते दाखवण्याचं काम रामेश्वर आंग्रे यांच्या माध्यमातून पाठी झालं, आजही दिसलं, काय सांगा?
मन की बात मध्ये एक आता नागरिकांना माहिती पडलंय की दर महिन्याला आदरणीय पंतप्रधान महोदय काहीतरी नवीन संदेश आपल्याला देत असतात आणि नुसता संदेश ते बोलून देत नाहीत, तर प्रत्यक्ष उदाहरण ज्या पद्धतीनं आज आपल्याला दाखवलं की समुद्रामध्ये ज्या भारताच्या दोन लेकी कशा पद्धतीनं वावरतायत आणि कशा पद्धतीनं काम करतायत आणि त्यांचं कौतुक हे माननीय पंतप्रधान महोदय स्वतः फोन लावून करतायत, याच्यातून एक वेगळा उत्साह या आपल्या नागरिकांमध्ये आणि आम्हासारख्या मंडळींमध्ये काम करताना येतं. तर नक्कीच इथून पुढे देखील दर महिन्याला वेगवेगळे उपक्रम याच्यातूनच आम्हाला मिळतील असं मला सांगायचं आहे.
वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा कार्यकाळामध्ये खास करून स्वच्छता दूत असतील, आशा वर्कर असतील यांचा एक अ, विशेष सन्मान या ठिकाणी पाहायला मिळाला, काय भावना व्यक्त कराल?
आज या ठिकाणी देशाचे विश्वविख्यात पंतप्रधान, एक फौलादी नेतृत्व श्री माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज जो सेवा पंधरवडा सुरू आहे त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही सर्वच मोदी साहेब ज्यांना खूप महत्त्व देतात, ते स्वच्छ दूत असतील किंवा आशा वर्कर असतील, त्यांचा सन्मान करणं आम्हाला खूप हे आज आनंददायी वाटतंय. कारण एक प्रकार देशाची प्रगती होत असताना हे जे सामाजिक काही घटक आहेत त्या घटकांना कसं पुढे आणता येईल, विशेष करून आपल्या स्वच्छता ही आपण लक्ष्मी, जी स्वच्छते लक्ष्मी असते असं आपण मानतोय, त्याचप्रमाणे मोदी साहेबांनी ज्या ज्याप्रमाणे स्वच्छतेसाठी जो इकडे भरीव काम करतात त्याचाच एक धागा पकडून आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. कारण आपण बघितलं तर आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहात एवढा पाऊस पडत असताना सुद्धा हा इथे या जनसमोर जमला आहे. आमच्या आशा वर्कर्स असतील किंवा स्वच्छ दूत असतील, जे कामगार सगळे इकडे उपस्थित राहून मोठ्या प्रमाणात इकडे सहभाग घेतला. त्यानंतर त्याच तडफेने आपण बघितलं म- मन की बात हा कार्यक्रम सुद्धा मोठ्या उत्साहाने, आनंदात सगळ्यांनी बघितलाय. म्हणून आज मन की बात बघायला दिवसेंदिवस लोकांची आज इकडे नागरिकांची संख्या वाढत आहे. कारण मोदी साहेब प्रत्येक मन की बात मधून देशाला एक वेगळा संदेश किंवा देशासाठी एक वेगळा त्यांच्याकडे म्हणतोय असतोय, त्यातून पुढे देश आपली प्रगती करत असतोय. आज देशाची अर्थव्यवस्था असेल ती झपाट्याने पुढे आपण सगळे बघत असताना आज कुठेतरी आपण म्हणतो सगळे एकत्र येऊन आणि आ- आपण जे जे उपक्रम साजरे करावेत आणि आपले देशाच्या माध्यमातून आपल्याला जे मोदी साहेब आज आपल्याला सगळ्यांना जी शिकवण देतात पुढे, त्याचं अनुकूल पुढे पुढे जात आहोत जात आहोत आणि खरोखर आनंद वाटतोय की या घटकाचा आज आम्हाला जे त्यांचा आज, अं, जो उत्साह बघून, त्यांचे चेहऱ्याचा आनंद बघून खूप बरं वाटतंय.
वैशिष्ट्यमय व्यक्तींचा या ठिकाणी उल्लेख अ, पंतप्रधान मोदींनी करताना आपला सन्मान चालू असताना या ठिकाणी स्वच्छता समोर स्वच्छतेचं महत्व हे पंतप्रधानांनी मनोगतात व्यक्त केलं. एकूणच हा अ, योग अतिशय अ, सुयोग्य होता. काय भाऊ?
नक्कीच पंतप्रधान मोदी साहेब नेहमी स्वच्छतेसाठी हे पुढे एक पाऊल पुढे येऊन काम करत असतात. आपण बघितलं तर मागेही त्यांनी बऱ्याच ठिकाणी स्वच्छतेच्या विषयी जनजागृती असेल किंवा कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत, ते त्याच्याच अनुकरण करून आम्ही पुढे जात आहोत आणि आनंद वाटतोय की हे अशा प्रकारे देशाचं नेतृत्व पुढे जात आहे आणि आपण त्याच्या पाठीमागे कुठेतरी आपला खारीचा वाटा म्हणून काम करतोय.